इतिहासाच्या पानामध्ये काही गोष्टी इतक्या आश्चर्यकारक आढळतात की आपण त्यांची कल्पना देखील केलेली नसते. आपल्याला हे माहिती आहे की जेव्हा अफजल खानानं पंढरपूरवर स्वारी केली त्यावेळी पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती लपवावी लागली होती. नंतर औरंगजेबाच्या काळात देखील असंच झालं होतं. पण हे फक्त दोनदाच नाही तर पंढरपूरच्या विठ्ठलाच्या नशिबी असा वनवास खूप वेळा आलाय. वनवास म्हणजे काय, तर काही कारणास्तव पंढरपूरच्या विठोबाला आपलं मंदिर सोडून जावं लागले. आणि असं किती वेळा झालंय याची नुसतं उपलब्ध पुराव्यानुसार जरी गेलं तरी मागच्या चारशे वर्षात किमान सात आठ वेळा तरी झाले. फक्त अफजल खान आणि Aurangzeb एवढ्या दोनच गोष्टी नाहीत आणि फक्त परचक्र आलं म्हणून देवानं मंदिर सोडलं असं देखील नाही. काही वेळा तर काही लोकांनी पैशासाठी पंढरपुरातली विठ्ठलाची मूर्ती चोरून नेली होती आणि पैसे मिळाल्यानंतर ती परत आणून दिली होती. अशा देखील घटना इतिहासात घडलेल्या आहेत. अफजल खान पंढरपुराहून तुळजापुराहून स्वराज्यात दाखल झाला होता, पण Aurangzeb तर पंढरपूर जवळ ब्रह्मपुरी या गावात आपली छावणी करून चार वर्ष राहिला होता. हे गाव पंढरपूर पासून फक्त सदतीस किलोमीटर अंतरावर आहे. या चार वर्षात पंढरपूरची अवस्था काय झाली असेल? मग पंढरपूरच्या पुजाऱ्यांनी म्हणजे बडव्यांनी देखील डोकं चालवून कितीतरी वेळा का होईना मूर्ती लपवण्याचं आणि संकट गेल्यावर ती पुन्हा आणण्याचं काम अनेक वेळा केलं. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया औरंगजेबाच्या या चार वर्षात ब्रह्मपुरीच्या छावणीच्या काळात पंढरपूरच्या मंदिराचं आणि विठ्ठलाच्या मूर्तीचं काय झालं आणि काही लोकांनी जेव्हा पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती चोरून नेली आणि ती परत कशी आणली गेली, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तुम्हाला माहितीच आहे की सोळाशे एक्क्याऐंशी पासून सतराशे सात पर्यंत म्हणजे मरेपर्यंत Aurangzeb महाराष्ट्रातच ठाण मांडून बसला होता. त्याची छावणी कधी नगरला तर कधी सोलापूरला, कधी मिरजेला तर कधी ब्रह्मपुरीला अशी असायची. औरंगजेबाची छावणी अशी कायम हलती असायचं कारण म्हणजे तो महाराष्ट्राच्या दक्षिणेकडे गेला की उत्तरेकडचा भाग मराठे जिंकून घ्यायचे आणि तो उत्तरेकडे गेला म्हणजे पुणे किंवा नाशिक बाजूला गेला तर मराठे दक्षिणेकडचा भाग जिंकून घ्यायचे. त्यामुळे सव्वीस वर्ष Aurangzeb महाराष्ट्रात असताना त्याला उसंत अशी मिळालीच नाही. त्यातल्या इसवी सन सोळाशे पंच्याण्णव ते सोळाशे नव्याण्णव या चार वर्षात औरंगजेबाची छावणी पंढरपूर जवळच्या ब्रह्मपुरी या गावी होती. त्या गावाला त्यानं बेगमपुरी असं नाव दिलं होतं. औरंगजेबाच्या इथल्या छावणीच्या काळात त्यानं पंढरपूरवर अनेक हल्ले केले असतीलच, पण म्हणून खबरदारी म्हणून पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती चंद्रभागा नदीपलीकडच्या देगाव या गावात हलवण्यात आली होती. दोन ऑक्टोबर सोळाशे पंच्याण्णवच्या पंढरपूरच्या गावकऱ्यांनी लिहून दिलेलं एक पत्र उपलब्ध आहे. या पत्रावरून असं दिसतं की औरंगजेबाचं परचक्र आल्यामुळं बडव्यांनी मूर्ती लपवण्यासाठी देगावच्या पाटलांच्याकडे आणली. विशेष म्हणजे मूर्ती लपवण्यासाठी जे पत्र बडव्यांनी देगावच्या पाटलांना दिले त्यावर पंढरपुरातल्या अनेक गावकऱ्यांच्या देखील सह्या आहेत. भविष्यात आपल्यावर चुकीचा काही आरोप होऊ नये म्हणून देगावच्या पाटलांनी खबरदारी म्हणून गावातल्या लोकांची सही आणायला सांगितली होती.
देगावकरांनी मग विठ्ठलाची मूर्ती शेतात जमिनीखाली पुरून ठेवली. याशिवाय काही काळासाठी मूर्ती विहिरीत देखील लपवून ठेवली असा उल्लेख मिळतो. यावेळी मराठ्यांचं राज्य छत्रपती राजाराम महाराजांच्याकडे होतं. पण राजाराम महाराज होते दक्षिणेत जिंजीच्या किल्ल्यात. पण तरीही यावेळी राजाराम महाराजांनी एक आज्ञापत्र काढले. हे आज्ञापत्र तेवीस एप्रिल सोळाशे चौऱ्याण्णवचं आहे. या आज्ञापत्राचं सार असं आहे की मराठे आणि मुघल यांच्यामध्ये यावेळी जे युद्ध सुरू आहे त्यामुळं देगाव या गावामध्ये युद्ध परिस्थिती निर्माण जर झाली तर तिथं मूर्तीला धोका पोचू नये, कारण युद्ध काळात मराठ्यांच्याकडून देखील या खेड्यास अपाय होऊ शकतो. तो टाळण्यासाठी राजाराम महाराजांनी सांगितलं होतं की देगाव या गावात विठ्ठलाची मूर्ती लपवलेली आहे, त्यामुळे त्या गावाला जर त्रास झाला तर त्रास देणाऱ्यांना कडक शिक्षा दिली जाईल. याशिवाय मराठ्यांचे या काळचे सेनापती संताजी घोरपडे यांनी देखील चोवीस जुलै सोळाशे पंच्याण्णवला एक आज्ञापत्र दिले. त्यात त्यांनी देखील सांगितले की देगाव या गावाला जर कुठल्याही मराठ्याच्या सैन्याचा जर अपाय झाला तर जे अपाय करतील त्यांचं पारिपत्य केलं जाईल. म्हणजे मराठ्यांचा राजा, मराठ्यांचे सेनापती या गोष्टीच्या बाबतीत किती सजग होते. या युद्धाच्या धामधुमीत देखील या गावाला धक्का पोचता कामा नये, या गावात विठ्ठल मूर्ती लपवलेली आहे या गोष्टीची त्यांना जाणीव होती हे लक्षात येते. सोळाशे नव्याण्णवला औरंगजेबाने ब्रह्मपुरीची छावणी सोडली आणि तो स्वतः किल्ले घेण्याच्या मोहिमेसाठी वसंतगडाकडे निघाला. कराडच्या आसपास त्यानं मग आपली छावणी केली. त्यावेळी मग विठ्ठल मूर्ती पुन्हा आणून तिच्या जागी मंदिरात बसवली गेली. मंदिरात विठ्ठलाची मूर्ती नसल्यामुळं या संपूर्ण चार वर्षाच्या काळात विठ्ठल मंदिराला प्रत्यक्ष औरंगजेबाने काही अपाय केला नाही. पण सतराशे पाच साली जेव्हा Aurangzeb त्याच्या शेवटच्या मोहिमेच्या जवळ होता, म्हणजे तो वाकिनखेड्याच्या मोहिमेसाठी जात होता, तेव्हा परत एकदा औरंगजेबाची छावणी दोन जानेवारी सतराशे पाच ला पंढरपूरला पडली. आणि त्यावेळी औरंगजेबाच्या असं काही लोकांनी लक्षात आणून दिलं की औरंगजेबाच्याच लष्करातले हिंदू लोक पंढरपूरच्या मंदिरात जाऊन गर्दी करतायत, तिथं दर्शन घेतायत. हे औरंगजेबाला समजल्यानंतर औरंगजेबानं पंढरपूरचं मंदिर उद्ध्वस्त करण्याची आज्ञा आपल्या सरदारांना केली. त्याने ती आज्ञा काय केली याचा एक अखबार, ओरिजिनल अखबार उपलब्ध आहे, त्याचा फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. त्यात काय लिहिलंय ते मी तुम्हाला सांगतो. त्या अखबारात लिहिलंय, मौजे पंढरपूर येथे एक देऊळ आहे, लष्करातील हिंदू माणसे तेथे गर्दी, यात्रा व पूजा करत आहेत. त्याप्रमाणे बादशाने मोहम्मद खलील व खिदमतराय बेलदारांचा दारोगा मोहम्मद अमीन यांना हुजुरात बोलावले. बादशाने आज्ञा केली की देऊळ जमीनदोस्त करावे आणि लष्करातील कसाबांनी देवळात जावे व गायी कापाव्या. तरबियत खान बहादुराचा मुलगा मोहम्मद इसहाक याने देवळात जाऊन यात्रा पांगवावी, त्याप्रमाणे अंमलबजावणी करण्यात आली. म्हणजे सतराशे पाच साली पंढरपूरचं मंदिर जे पुरातन मंदिर होतं ते उद्ध्वस्त करण्यात आलं असं औरंगजेबाच्या अखबारात सांगितलंय. यावेळी देखील मंदिरातून प्रत्यक्ष विठ्ठलाची मूर्ती हलवण्यात आली होती. यावेळी ती मूर्ती कुठं लपवली होती याचा पुरावा उपलब्ध नाही. पण पुढे जवळजवळ सतराशे पंधरा सालापर्यंत पंढरपूरच्या मंदिरात मूर्ती नव्हती. कदाचित सतराशे पाच नंतर मंदिरच नव्हतं किंवा एखादं छोटंसं मंदिर बांधलं असेल जे उद्ध्वस्त केलेल्या मंदिराच्या जोत्यावर किंवा त्याच्याच उद्ध्वस्त केलेल्या भग्नावशेषांवर बांधलं असेल. पुढच्या काळात छत्रपती शाहू महाराजांचं राज्य बळकट झाल्यानंतर हे आत्ता जे आपण मंदिर पाहतो ते बांधलं गेलं असावं.
पण औरंगजेबाने जो मूर्तीला किंवा पंढरपूरच्या मंदिराला त्रास दिला तेवढाच त्रास मंदिराला झाला किंवा पंढरपूर शहराला झाला असं नाही, तर हे शहर पूर्वीपासूनच विजापूरच्या राज्याच्या सीमेत येत होतं. त्यामुळे विजापूरच्या सरदारांच्याकडून देखील या मंदिराला नेहमी धोका असायचा. चौदा डिसेंबर सोळाशे एकोणसत्तरला काहीतरी परचक्र आल्यामुळे किंवा कुठला तरी सरदार आल्यामुळे पंढरपुरातून मूर्ती हलवण्यात आली, ती लपवून ठेवली गेली. त्यानंतर ती तेरा एप्रिल सोळाशे त्र्याहत्तरला पुन्हा बडव्यांच्याकडे आली आणि पुन्हा तिची मंदिरात प्रतिष्ठापना केली गेली. ही मूर्ती थोडक्यात चार वर्षांसाठी नव्हती. हे झालं पंढरपुरावर आलेलं संकट म्हणून. पण काही लोकांना विठ्ठल आणि मूर्ती या मूर्तीवर असलेली लोकांची श्रद्धा आणि त्यातून आपल्याला पैसे कमवायची संधी दिसत होती. त्यामुळे सहा एप्रिल सोळाशे पंच्याहत्तरला रंगोजी नावाच्या एका इसमानं विठ्ठलाची मूर्ती चोरून नेली आणि त्याच्यानंतर काहीतरी पैसे घेतले आणि बावीस जून सोळाशे पंच्याहत्तरला म्हणजे त्याच वर्षी साधारण अडीच महिन्यांनी देवाची मूर्ती बडव्यांच्या स्वाधीन केली. ती बरोबर आषाढ शुद्ध दशमीला, म्हणजे दुसऱ्या दिवशी ashadhi ekadashi होती, एकादशीच्या आदल्या दिवशी मूर्ती मंदिरात आली. म्हणजे सोळाशे पंच्याहत्तरच्या एकादशीला देवळात देव होता. एकदा देवाची चोरी केली की पैसे मिळवायची मोठी संधी आहे हे या रंगोजीच्या लक्षात आल्यानंतर त्यानंतर त्याने भांजी बडवे नावाच्या एका व्यक्तीबरोबर संगनमत केलं आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर सोळाशे पंच्याहत्तर म्हणजे त्याच वर्षी पुन्हा एकदा विठ्ठलाची मूर्ती चोरून नेली. हा भांजी बडवे कदाचित पुजाऱ्यांच्या बडवे कुटुंबियापैकीच असावा, त्यामुळे रंगोजीला मूर्ती चोरायला त्यानं मदत केली असावी. पण परत एकदा भोसेकर आणि परांडेकर यांनी पैसे देऊन दिवाळीच्या तोंडावर मूर्ती परत आणली, म्हणजे थोडक्यात एक दोन महिन्यांनी विठ्ठल मंदिरात ती मूर्ती पुन्हा बसवण्यात आली. दिवाळीसाठी मूर्ती चार दिवस मंदिरात आली असेल तेवढ्यात दहा ऑक्टोबरला मुघलांचा सेनापती बहादूर खान कोकलताश हा दक्षिणेकडे चालून आला. त्यामुळे पुन्हा एकदा मूर्ती लपवणं गरजेचं झालं आणि त्याप्रमाणे एकोणीस ऑक्टोबर सोळाशे पंच्याहत्तरला मूर्ती गुळसरे नावाच्या गावात नेऊन लपवली गेली. त्यानंतर चार जुलै सोळाशे सत्याहत्तरला मूर्ती परत एकदा पंढरपूरच्या मंदिरात आणून बसवली. म्हणजे साधारण दहा वर्षाच्या काळात किमान पाच वेळा विठ्ठलाची मूर्ती मंदिरातून हलवली गेली होती. पण लोकांची मात्र विठ्ठलावर प्रचंड श्रद्धा होती. त्यामुळे पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती मंदिरात असो किंवा नसो त्याच्यावरील श्रद्धा कधीच कमी झाली नाही. मागची सात आठशे वर्ष ही श्रद्धा अशीच वाढत आहे. विठ्ठलाचं लोकांच्या मनातलं स्थान उंचावतच गेलेलं आहे. आज आषाढी कार्तिकीच्या काळात जेवढी गर्दी होती तेवढी इतिहासात कधीच झाली नसेल असा विठ्ठलाचा महिमा आहे. पण तरीही माणसांमधल्या विकृती, जात धर्माच्या भिंती या सगळ्या गोष्टींमुळं, पैशाच्या हवेमुळं अनेक वेळा मंदिरातून मूर्ती हलवावी लागली. औरंगजेबासारख्या, अफजल खानासारख्या काही विकृत सत्ताधीशांच्यामुळं साक्षात पंढरीच्या विठोबाला देखील अनेक वेळा आपलं घर सोडावं लागलं. ही खरी गोष्ट आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही दिलेली माहिती ही मुघल दरबाराची बातमीपत्र याशिवाय श्री विठ्ठल आणि पंढरपूर या ग ह खरे यांनी लिहिलेल्या पुस्तकातून घेतलेली आहे.
त्याबद्दलचे अनेक स्क्रीनशॉट आम्ही व्हिडिओमध्ये देखील वापरलेले आहेत. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला यापेक्षा अजून काही वेगळी माहिती असेल तर ती देखील कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रांच्या बरोबर, नातेवाईकांच्या बरोबर जिथं शक्य आहे तिथं सगळीकडे शेअर करा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला मदत करा. महाराष्ट्रापर्यंत ही माहिती पोहोचेल अशी व्यवस्था करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.